पहिल्या राऊंड मधून बाय देण्यात येत आहे सर्वांमध्ये. जोरदार टाळ्या वाजवायचा यंगस्टर साठी, यंगस्टर साठी जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. भानुदास अप्पा पालकर यांची टीम या ठिकाणी त्यांना बाय देण्यात आलेला आहे. आता पुढील सात सहा टीम या
Aarav classes, Sadguru event, Adesh Sena, Devansh art, Indore head आणि Swami Xerox and online centre.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Saurabh, happy birthday to you.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आता ती तुझ्या हातात ठेव, तुझ्या हातात ठेव, तू वाच काय.
पहिली चिठ्ठी निघाली आहे आदेश सेना.
आदेश सेना आणि त्याच्याबरोबर कोण?
त्याच्याबरोबर इंदोर एडवान्स. टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. पहिला राऊंड टीमनी
टीम या ठिकाणी सहभागी झालेली आहे. त्यामध्ये मी स्वतः कॅप्टन राहुल बाविस्कर, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी प्रसाद बाविस्कर आहोत. ही मॅच आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं चॅलेंज आहे सर्व टीमला. जय विश्वकर्मा.
धन्यवाद. जोरदार टाळ्या झाला पाहिजे यांच्या धाडसासाठी आणि यांनी दिलेलं चॅलेंज. आता चेतन बाविस्कर यांची देवांश आर्ट, देवांश आर्ट ही कशा प्रकारे या चॅलेंजचा सामना करतील? देवांश देवांश आर्ट फोटोग्राफी माझ्या टीम मधले उमेदवार खेळाडू रोहन पानवेकर, जितेंद्र हारा, रोहन खेरनार आणि ललित बाविस्कर, राज सोनवणे यांनी मध्ये यायचं लवकरात लवकर.
टर्फ क्रिकेट पूर्ण टुर्नामेंटचा आपण लाईव्ह प्रक्षेपण करतोय आणि ते लाईव्ह प्रक्षेपण करतायत आपले राहुल वाघ हे देऊळचे सहकारी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा पहिला प्रयोग करणारा हे धुळे जिल्हा आहे. आपण कार्यक्रमांनी प्रत्येक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रासमोर एक वेगळा असा आदर्श ठेवतो आणि प्रत्येक कार्यक्रम आपण तेवढ्याच धाडसाने आणि सगळ्यांच्या एकीने आपण सादर करतो. त्याचप्रमाणे आपण ही सुद्धा जी आपली टर्फ क्रिकेट टुर्नामेंट आहे ते आपण आता सादर करतोय. मी जे आमचे जे याचे जे अंपायर आहेत यशोदीप सर यांना मी टॉस साठी बोलवणार आहे. यशोदीप सर आणि देवांश आर्टचे कॅप्टन चेतन बाविस्कर व त्याचबरोबर राहुल बाविस्कर सद्गुरू इव्हेंट यांनी टॉस साठी यायचंय. देवांश आर्टची टीम अशी होती की या टीम मध्ये फारच थोड्या लोकांना टी शर्टचा नंबर बरोबर आलेला आहे. चेतन बाविस्कर साठी जोरदार टाळ्या की यांनी याच्या टीमचे प्लेयरांची साईज अगदी बरोबर ओळखली आहे. प्रभू विश्वकर्मा भगवान की. जोरात करा यार, मान्य आहे की आपल्याला जेवण यायला अजून वेळ आहे, पण आवाज तरी थोडाफार जोरात करायचा आहे. बोला प्रभू विश्वकर्मा भगवान की. धन्यवाद. अरे काय घेतं त्याच्या अगोदर बॉलिंग आवाज केला चेतन. एक शॉट आणि मॅच बदल. चार रन. फारच साधारण अशी फिल्डिंग केलेले देवांश आर्टचे मालक चेतन बाविस्कर यांनी आणि चार रन जणू काही तोफ्यामध्ये असा हा पेश केलेला आहे राहुल बाविस्करच्या टीमसाठी, सद्गुरू इव्हेंटसाठी. Very good. दोन बॉल चार रन, शेवटचे दोन बॉल चार रन. उत्कंठावर्धक मॅच. सर्व खेळाडू परत एकदा आपली फिल्डिंग मध्ये समाधानकारक अशी फिल्डिंग लावून घेताना बॉलर
सात रन लागत होते.
पराग आहिरे.
सगळ्यांनी आपल्या पायातले पादत्राणे बाहेर काढून घ्यायचे आणि आरतीसाठी उभं राहायचंय. सर्व समाज बांधवांनी, भगिनींनी आरतीसाठी उभं राहायचंय. तर दादा प्ले कर.
ओम जय श्री विश्वकर्मा प्रभु, जय श्री विश्वकर्मा. सकल सृष्टि के करता, सकल सृष्टि के करता, रक्षक श्रुति धर्मा. ओम जय श्री विश्वकर्मा.
फोटो काढा उघडं चालू असताना.
दूर दुख कीना. ओम जय श्री विश्वकर्मा. जब रखदार दंपति तुम्हारी टेर करी, सुन कर दीन प्रार्थना, सुन कर दीन प्रार्थना, विपत्ति हरी सगरी. ओम जय श्री विश्वकर्मा. एकानन चतुरानन पंचानन राजे, द्विभुज चतुर. ध्यान धरे जब पद का सकल सिद्धि आवे. मन दुविधा मिट जावे, मन दुविधा मिट जावे, अटल शांति पावे. ओम जय श्री विश्वकर्मा. श्री विश्वकर्मा जी की आरती जो कोई नर गावे, कहत गजानन स्वामी, कहत गजानन स्वामी, सुख संपत्ति पावे. ओम जय श्री विश्वकर्मा.
ओम जय श्री विश्वकर्मा प्रभु जय श्री विश्वकर्मा. सकल सृष्टि के करता, सकल सृष्टि के. ओम जय श्री विश्वकर्मा.
रावसाहेब आयरे यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात सत्कार करायचा आहे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
आपले आधारस्तंभ
आपल्या कार्यक्रमांना वेळोवेळी सहकार्य करणारे असे फराजी रावसाहेब आहिरे.
शंकरजी बाविस्कर, मी यांना विनंती करतो की त्यांनी मध्ये यायचं आहे. भानुदास काका.
यंगस्टार सेवन, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे भानु आप्पांसाठी.
बोला प्रभू विश्वकर्मा भगवान की.
या सृष्टीचे निर्माता प्रभू विश्वकर्मा यांना प्रथम वंदन करतो. महाराष्ट्र आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन.
ओके, तिकडून मागून मागून राहून मागून माझ्या मागून माझ्या मागून माझ्या मागून जायचंय, मागून जायचंय. चला चला, पळा पळा. सापडली का? सापडली का खुर्ची? कोण कोण? पळा पळा. अरे हा हा, सापडली सापडली सापडली. पळा पळा, तिथं जागा आहे. पळा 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 पळा, जागा तिथं आहे. अरे वा, काय पळतात रे. जोरदार टाळ्या वाजवा महिला शक्तीसाठी. जोरदार जोरदार जोरदार.
आता उतारी रे झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी केलं त्यातून गोंधळ.
आहा, चला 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 चला. सापडली का? सापडली सापडली खुर्ची चेअर सापडली. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पळायचंय पळायचंय. हे बघ, पळाले म्हणजे सापडणार. हे बघ, यांना सापडली. Very good. चला चला, running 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 running. Very good. टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी. लाव तू ऍडव्हर्टाईज पण लाव. फक्त आम्हाला आवाज येऊ दे काहीतरी कानावर. हा, चलो.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
आवाज दे थोडा, आवाज दे, आवाज दे, आवाज.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे?
अरे पकड पकड. वा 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 वा, टायके सापडी जात बाय बाईले खुर्ची आठ नाटे टायके टायके सापडी जात. दोन तीन राऊंड राहिले की राहिलो आठे नाटे सापडी जात आहे बाईले खुर्ची. व्हेरी गुड व्हेरी गुड, बराबर अंदाज लिहिले हो. वा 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 वा, ज्येष्ठ नागरिक म्हणजे युती कमी का? कमी आहे. चला मग टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, चल लाव दादा म्युझिक.
ऑडियन्स टाळ्या वाजवायचे. हा, एकच काउंट करायचे. ऑडियन्स टाळ्या वाजवायचे.
टायमिंग लावला आहे, पंचवीस सेकंद बाकी आहे. लवकर लवकर करायचंय. पंधरा सेकंद बाकी आहे.
शेवटचे पंधरा सेकंद.
अंगद. पाच, चार, तीन, दोन, वन, झिरो. स्टॉप.
Bhanudas Appa run out. Two three start.
जी कोणी बाहेर पडली असेल ती परत दुसरी घ्यायला जाऊ शकताय.
Batting batting.
हातात राहू द्या.
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
गेम रॉंग होत आहे.
आता विजय भाऊ.
गेम रॉंग होत आहे.
Rudra bowler, very good. Bat आणि बॉलचा संपर्क झाला नाही, नाहीतर शिक्षक होता.
गेम रॉंग होत आहे. एकच गोटी उचलायची. अरे वा वा, रनिंग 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 रावसाहेब रनिंग. एकच गोटी पकडायची आहे सगळ्यांची. दोन आणल्या, एकच.
रनिंग रनिंग रावसाहेब रनिंग. वा वा, चार रन. रावसाहेबांची धमाकेदार बॅटिंग चालू आहे. टॉप झाला गेम.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, दोन गोट्या झाल्या हो. Very good very good. तीन तीन तीन, अरे बापरे, चार चार.
प्रॅक्टिसचा फायदा.
प्रॅक्टिसचा फायदा. यांनी जास्त प्रॅक्टिस केली Very good, very good, very good. हा हा हात नाही, हात नाही, हात नाही, हात कोणी काढायचा नाही बाहेरून. चला चेअरअप करा, टाळ्या वाजवा, म्युझिक नाही, आपण म्युझिक वाजवू. Very good, very good. चला शेवटचे एकवीस सेकंद, वीस, एकोणावीस. Very good, very good. जोरात जोरात जोरात. मागे त्यांना दिसू द्या, मागच्यांना दिसू द्या. Very good. आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. Stop, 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 stop.
चलो भागो जल्दी, प्लेटच्या बाहेर पाय गेला तर आउट. आओ आओ, क्या बात है, बहुत बढ़िया. टाळ्या होऊन जाऊ द्या मॅडम, पेपरच्या बाहेर पाय जायला नको. क्या बात है, भागो भागो. Very good. अरे एकमेकांना टक्कर नका देऊ रे. मॅडम एकमेकांच्या ह्याच्यावर प्लेटवर पाय देऊ नका. Out out out. चला चला, out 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 out. तुम्ही तिघे out. Very good, very good. Madam out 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 out. दोघांसाठी शिल्लक. Very good, very good. बस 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 बस. तुमचं
वाटल्या डाळीचं केलं पिठलं,
त्यात खोबरं घातलं किसून.
त्यात खोबरं घातलं किसून.
वाटल्या डाळीचं केलं पिठलं,
वाटल्या डाळीचं केलं पिठलं,
त्यात खोबरं घातलं किसून.
त्यात खोबरं टाकलं किसून.
टिंब टिंब राव बसले रुसून,
अमोलराव बसले रुसून.
मम्मीच खाल्लं ते चाटून पुसून.
Hello
बरं तुम्ही थांबून घ्या, तुम्ही फायनलला आहात.
hello hello. Rajshree madam,
Okay okay sir.
माझी बायको आहे ती.
अरे बापरे सर, काय घरातल्या घरात वहिनींकडे जात काय?
विचार करा मी कसं सांभाळत असं.
हो ना? धन्य आहे, धन्य आहे दादा. बरं तुम्ही दोघी जण.
हळदी कुंकू फक्त मंगळसूत्रवाल्यांसाठी आहे. खरे मी तुला अनाऊन्सिंग केलं, या दादाला उभं केलं, मग मी शेवटी कुठे गेला होता?
अरे एक रन चालणार. अरे यार. मग आपल्या घरापासून हायवे चालणार तू.
भाऊ, बाजूला जा.